छोटी मोठी भूक असेल, सकाळचा नाश्ता असेल किंवा संध्याकाळचा चहा असेल, सँडविच तर सगळ्यांनाच आवडते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूप जास्त पौष्टिक, टेस्टी, खूप जास्त खुसखुशीत आणि 10 मिनिटात तयार होणारे बटाटा सँडविच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सँडविच मुलांच्या टिफिनमध्ये दिले तर मुले नेहमीच हेच मागतील. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे कोणत्याही सँडविच मेकरचा वापर न करता, कोणत्याही टोस्टरचा वापर न करता खूप सोप्या पद्धतीत झटपट तुम्ही बटाटा सँडविच तव्यावरती बनवू शकता. त्याचबरोबर टेस्टी अशी चटणी जी गाड्यावरती सँडविचसोबत मिळते ना, त्याची मी सिक्रेट रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. नमस्कार, मी सुचिता, suchita's Kitchen and Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी गाड्यावरती मिळते तशी खूप सोप्या पद्धतीत बटाटा सँडविच कसे करायचे ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर साहित्य बघूयात. बटाटा सँडविच बनवण्यासाठी कढई घेतली आहे. कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेऊ. तेल थोडे गरम झाले की मग यामध्ये पाव टीस्पून मोहरी घालायची. आता मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये पाव टीस्पून जिरे घालायचे. तर बघा, जिरे छान फुलले आहेत. जिरे फुलले की मग यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालायचे आणि हे सर्व 2 ते 4 मिनिट कांदा छान परतून घ्यायचा. आता बघा, कांदा छान व्यवस्थित परतला आहे. आता आपण यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि हे सर्व 2 मिनिट परतून घ्यायचे. यामध्ये तुम्ही टोमॅटो बरोबरच गाजर किंवा ढोबळी मिरची पण घालू शकता. आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही माझा suchita's Kitchen and Lifestyle या चॅनलवर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला सबस्क्राईबचे बटन दिसेल आणि त्याच्यावर तुम्ही क्लिक करा आणि तुम्हाला पुढेच घंटी पण दिसेल, ती घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला मी ज्या रेसिपी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. आणि रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघत जावा, तुम्हाला सर्व टिप्ससहित रेसिपी मिळेल. आता कांदा टोमॅटो छान शिजवून घेण्यासाठी याच्यावर 2 मिनिटांसाठी झाकून ठेवू. 2 मिनिटांनी बघा, कांदा टोमॅटो छान शिजला आहे. आता आपण यामध्ये मध्यम आकाराचे 6 बटाटे मी शिजवून घेऊन असे स्मॅश करून घेतले आहेत. हे आता मिक्स करून घेऊ.
आता हे सर्व मी मिक्स करून घेतले आहे. आता यामध्ये पाव टीस्पून गरम मसाला, पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून चाट मसाला घालायचा. याने स्वाद छान येतो. आणि पाव टीस्पून आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करायचे. आता यामध्ये पाव टीस्पून लाल मिर्च पावडर, यामुळे रंग छान येतो, आणि चवीनुसार मीठ. हे सर्व हलवून एकजीव करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असे तयार झाले आहे. मसाल्यामुळे रंग बघा किती सुरेख आला आहे. आता यामध्ये शेवटी घालायची ती म्हणजे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे आता 1 मिनिट हलवून घेऊया. तर बघा आता हे तयार झाले आहे. आता गॅस हा बंद करू आणि हे थंड होईपर्यंत आपण सँडविचसाठी लागणारी गाड्यावरची टेस्टी अशी चटणी तयार करूयात. सँडविचची चटणी बनवण्यासाठी इथं मी मिक्सरचे भांडे घेतले आहेत. आता त्यामध्ये 3 मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेत. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही मिरची वाढवू शकता. यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता हे सर्व पाणी न घालता मिक्सरला वाटून घेऊ. तर बघा मिक्सरला एकदा फिरवून घेतले आहे. आता आपण यामध्ये सिक्रेट पदार्थ घालणार आहोत. तर बघा इथं मी एक ब्रेडचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. हे टाकल्याने चटणीला दाटसरपणा छान येतो आणि टेस्टी होते. आता हे मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा तुम्ही बघू शकता चटणी छान वाटली आहे आणि दाटसरपणा पण छान आला आहे. आता ही चटणी पण तयार झाली आहे. सँडविच बनवण्यासाठी आता इथं मी 2 सँडविचचे ब्रेड घेतलेत. एका ब्रेडवर लावायची ती म्हणजे हिरवी चटणी जी आपण तयार केली आहे आणि दुसऱ्या ब्रेडवर लावायचे टोमॅटो केचप. हे तुम्हाला कुठेही बेकरीमध्ये किंवा बाजारामध्ये मिळेल. ह्या चटणी लावल्याने आपल्या सँडविचला तिखट, गोड, आंबट अशी टेस्ट येणार. त्यामुळे हे मुलांच्या टिफिनमध्ये जर दिले तर मुले नेहमीच हेच मागणार. आता याच्यावर लावायचे ते म्हणजे बटाटा मसाला. हे बघा अशा प्रकारे हे पसरून घ्यायचे. आता हे तयार झाले आहेत. आता हे ब्रेड घेऊन या ब्रेडवर ठेवायचे.
आता हे आपण तव्यावर भाजून घेऊ. सँडविच भाजण्यासाठी मी मध्यम गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तवा आता थोडा गरम झाला आहे. तव्याला तूप लावून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाऐवजी बटर वापरू शकता. तूप असे पसरून घ्यायचे. आता याच्यावर तयार केलेले सँडविच या तव्यावर ठेवायचे आणि मध्यम गॅसवर सँडविच दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे. आता वरील बाजूला तूप लावून घ्यायचे. बघा, फक्त 40 सेकंदानंतर सँडविचला उलटायचे. बघा किती सुरेख असा सोनेरी रंग आला आहे आणि वरून खुसखुशीत पण झाले आहे. त्याच प्रकारे आपण दुसरी बाजू पण भाजून घ्यायची. तर बघा, दुसरी बाजू पण छान भाजली आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच प्रकारे आपण बाकीचे सँडविच भाजून घेऊ. हे बघा, कापताना समजते की किती खुसखुशीत झाले आहेत सँडविच. आणि तुम्ही बघू शकता याचा रंग बघा किती सुंदर आला आहे. हे दिसताना छान दिसत आहे, तर याची चवसुद्धा खूप जास्त चविष्ट आणि हेल्दी आहे. हे बघा, तयार झाले आहे आपले हेल्दी टेस्टी बटाटा सँडविच. हे तुम्ही सकाळच्या घाईत मुलांच्या टिफिनमध्ये किंवा नाश्त्यामध्ये झटपट 10 मिनिटात बनवू शकता किंवा एखादी छोटी बर्थडे पार्टी असेल तर तुम्ही हे बटाटा सँडविच देऊ शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.